नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण गवारीच्या शेंगाचा ठेचा बघणार आहोत. अतिशय झणझणीत आणि चमचमीत असा हा ठेचा लागतो. तर तोंडी लावण्यासाठी किंवा डब्यावर देण्यासाठी तुम्ही असा झटपट गवारीच्या शेंगाची भाजी न करता हा ठेचा नक्की एकदा करून बघा. चवीला खूप जबरदस्त लागतो आणि बनवायलाही फार सोपा आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एका तव्यावरती तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला शेंगा ह्या छान अशा कवळ्या घ्यायच्या आहे. तर आता ह्या मी छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपण थोडंसं तेल घेतलेलं होतं, त्यावरती आपण ह्या शेंगा दोन तीन मिनटं परतून घेणार आहोत, म्हणजे याचा कच्चापणा चालला जाईल. त्यानंतर यामध्ये आपण आवडीनुसार मिरच्या टाकणार आहोत. तर इथे मी सहा सात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर एक कांडी लसूण टाकलेला आहे. आणि एक चमचा जिरं टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. तर या गवारीच्या शेंगाचा ठेचा खूपच छान लागतो आणि चवीला सुद्धा खूप मस्त आणि जबरदस्त होतो. तर असा झटपट तयार होणारा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा तोंडी लावू शकता. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर टाकायची आहे. तर आता हे सर्व परतून झालेलं आहे. तर आपण एका खलबत्त्यामध्ये हे गवारीच्या शेंगा काढून घेणार आहोत किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर आता हे सर्व खलबत्त्यात घेऊन मी याचा बारीक ठेचा करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता हे सर्व काढून आपण परत तव्यावरती याला छान खमंग परतून घेणार आहोत.
तर परत तव्यावरती तेल टाकायचं आहे आणि यामध्ये आपण हा ठेचा टाकून देणार आहोत. न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतका मस्त हा गवारीच्या शेंगाचा ठेचा तयार होतो. तसेच तुम्ही डब्यावरती किंवा प्रवासात सुद्धा हा नेऊ शकता. तर छानपैकी असं परतून घेणार आहोत. तर छान खमंग भाजून किंवा परतून झालेला आहे. आता इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.